नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला उन्हाळ्या दिवसामधील थंडगार अशी बीटाची कोशिंबीर कशी बनवायची ती सांगणार आहे. आज आपण ही कोशिंबीर स्पेशल बीटाची बनवणार आहे. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक हेल्दी अशी कोशिंबीर बनवणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एक बीट घेतलं आहे, मध्य आकाराचं बीट घेतलं आहे. तुम्हाला जितपत कोशिंबीर बनवायची त्यानुसार तुम्ही बीट घेऊ शकता. आपण त्या बीटाला स्वच्छ धुवून घेतलं आहे. मागचं पुढचं देठ काढून घेऊया. एका सॉफ्टनरच्या साहाय्याने सर्व बीटाची साल काढून घेऊया. साल काढून झाल्यानंतर एक किसणी घेतली आहे. किसणीच्या साहाय्याने सर्व बीट बारीक असं किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने किसून घ्या. किसल्याऐवजी बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. या पद्धतीने सर्व आपलं बीट किसून झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपण पोह्याचे दोन चमचे इतकं दही घालूया. दही आवर्जून घाला, त्याने बीटाची कोशिंबीर टेस्टी लागते. चवीनुसार थोडीशी साखर टाकूया, मीठ टाकूया, कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आवर्जून जास्त घाला. हे बघा, आपण भाजलेले शेंगदाणे घेतले, त्याचा जाडसर कूट करून घेऊया. या पद्धतीने कूट करून घेतलाय. कूट करताना नेहमी असा जाडसर करायचा, तो बीटाची कोशिंबीर खाताना दाताखाली आल्यावर खूपच छान लागतो. तो आता आपण थोडासा जाडसर कूट टाकून घेऊया. एक तडका पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊ. तेल गरम झाल्यानंतर जिरं घालूया. जिरं फुलल्यानंतर हिंग पावडर घालूया. दोन ते तीन मध्य आकाराच्या हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरून घेतल्या, त्यांना व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. या पद्धतीने तेलामध्ये परतल्यानंतर आपण जी बी फोडणी तयार केली आहे ती सर्व फोडणी आता आपल्याला या बीटावरती टाकायची आहे. जितकी व्यवस्थित फोडणी बसते ना तितकी ती कोशिंबीर खायला चविष्ट अशी लागते. सर्व फोडणी आता आपली टाकून झाली आहे. त्याच्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर हे बघा, आपली थंडगार अशी बीटाची कोशिंबीर तयार झाली. ती तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि थंड करून खाऊ शकता. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी या पद्धतीने लहान मोठ्यांनी सगळ्यांनी आवर्जून ही बीटाची कोशिंबीर करून खा. खायला अतिउत्तम अशी लागते. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व झटपट होणारी अशी बीटाची कोशिंबीर तर नक्की करून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन नवीन पुढच्या रेसिपीसोबत.